जय श्रीकृष्ण. चैत्र शुद्ध प्रतिपदा नववर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. शालिवाहन शक 1946 क्रोधी नाम संवत्सर या दिवशी सुरू होत आहे. म्हणून सर्व कृष्ण भक्तांना, सर्व साधकांना मी या नवसंवत्सराच्या खूप खूप शुभेच्छा देते. ज्योतिषाने या नववर्षाबद्दल असं सांगितलंय की या नववर्षामध्ये क्रोधी नाम संवत्सरामध्ये तीन राजयोग जुळून येत आहेत. एक आहे शशराजयोग, दुसरा आहे सर्वार्थ सिद्धियोग आणि तिसरा आहे अमृत सिद्धियोग. या तीन महायोगांना अख्ख्या 30 वर्षांनी आता पुन्हा पाहायला मिळत आहे. निश्चितच ज्योतिष शास्त्राला आपला प्रणाम आहे, पण त्याही पुढे जाऊन एक गोष्ट सांगावीशी वाटते की असे कितीही महायोग आपल्या जीवनामध्ये आले, आपलं कल्याण होईलच असं आपल्याला निश्चितपणे सांगता येणार नाही. पण एक महायोग जर आपल्या अंतःकरणामध्ये जुळून आला तर निश्चित आपलं कल्याण होऊ शकतं आणि तो योग आहे भक्तियोग. जेव्हा भक्तियोग आपल्या जीवनामध्ये येईल तेव्हा नवसंवत्सर हे आपल्यासाठी अतिशय मंगलमय होईल. म्हणून त्या भक्तियोगाच्या प्राप्तीसाठी नवसंवत्सरामध्ये काही नियम आपण घ्यायचे आहेत. त्या नियमामध्ये पहिला नियम आहे नित्य कृष्ण स्मरणाचा नियम. दुसरा नियम आहे भगवंताच्या सेवेचा नियम. तिसरा नियम आहे साधू सेवेचा नियम. चौथा नियम आहे ग्रंथ पठनाचा नियम. या सगळ्या नियमांना घेऊन जर आपण चाललो तर निश्चितच कळी काळावर विजय प्राप्त करण्याचं सामर्थ्य आपल्याला मिळेल. आणि त्यासाठी म्हणूनच हा गुढीपाडवा आपल्याला मंगलमय करायचा आहे. मग गुढीपाडव्याचा विधी काय आहे? तर त्यासाठी धर्मशास्त्रकार सांगतात की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावं, कडुलिंबाची पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावीत आणि त्या दिवशी अभ्यंग स्नान करावं. तिळाचं तेल आणि अभ्यंग लावून स्नान करावं. जर या दिवशी अभ्यंग स्नान केलं नाही तर मोठा दोष लागतो असं धर्मशास्त्राचं मत आहे. वत्सरादौ वसंतादौ बलिराज्ये तथैव च तैलाभ्यंगम अकुर्वाणो नरकम प्रतिपद्यते. वत्सराच्या सुरुवातीला, त्यानंतर वसंताच्या सुरुवातीला, दिवाळीला, या सगळ्याला आपण अभ्यंग स्नान करावं, जेणेकरून नरकामध्ये आपल्याला जावं लागत नाही. अभ्यंग स्नान झाल्यानंतर वैष्णवांनी आपापल्या संप्रदायानुसार तिलक धारण करावा.
त्यानंतर कडुलिंबाची पानं, हिंग, चिंच, गूळ याचं मिश्रण करून भगवंताला नैवेद्य दाखवून मग आपण ते भक्षण करावं. भगवंताची सुंदर अशी पूजा करावी. देवाला नूतन वस्त्र परिधान करावे आणि भगवंताचं गोजीर रूप डोळ्यामध्ये साठवण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर पंचांगस्थ गणपतीचं पूजन करावं. पंचांगाचं श्रवण करावं. पंचांगाचं श्रवण केल्यानं खूप मोठा लाभ हा आपल्याला होतो. म्हणून हिंदूंच्या प्रत्येक घरामध्ये पंचांग निश्चित असलं पाहिजे. यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभा करतो आणि ती उभी केल्यानंतर तिचे काही उपाय धर्मशास्त्रानं सांगितलेले आहेत. गुढीला जे साखरेचे हार घालतो, ज्याला गाठी असं आपण म्हणतो, ती गाठी जशी गुढीला समर्पित करायची आहे तशीच ती गाठी देवाला सुद्धा समर्पित करायची आहे. संध्याकाळी जेव्हा गुढी उतरवली जाते तेव्हा ती गाठी आपल्या घरातील सगळ्यात लहान मुलाला द्यावी, त्याच्या गळ्यामध्ये घालावी. ती साखरेची गाठी घरामध्ये लहान कोणी नसेल तर घरातल्या ज्येष्ठांना घातली तरी चालते. ज्येष्ठांना ती साखरेची गाठी गळ्यामध्ये घालावी, त्यांना नमस्कार करावा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावे. त्यानंतर गुढीला जी साडी वापरली जाते ती शक्यतो नवीन असावी आणि ती साडी घरातल्या ज्येष्ठ स्त्रीला देण्यात यावी किंवा गरजवंताला ती दिली तरी उत्तमच आहे. गुढीला जो तांब्या आपण वापरतो, जे पात्र आपण वापरतो तेही शक्यतो नवीन असावं. जेव्हा गुढी उतरवली जाते तेव्हा त्या पात्रामध्ये तांदूळ भरावेत, त्यानंतर त्याच्यामध्ये हळकुंड टाकावं, सुट्टे पैसे टाकावे आणि तो तांब्या एखाद्या गरजवंताला दान करावा किंवा मंदिरात दान करावा. असं केल्यानं सगळ्या प्रकारची समृद्धी आपल्या घरामध्ये येते असं धर्मशास्त्र सांगतं. यानंतर गुढीला समर्पित केलेली दुसरी एक वस्तू ती म्हणजे कडुलिंबाची फांदी. कडुलिंबाच्या फांदीमधली 21 पानं कडुलिंबाची काढून घ्यावी, त्याच्यामध्ये सुट्टे पैसे घालावेत आणि पांढऱ्या रंगाच्या वस्त्रामध्ये ते सगळं बांधावं. म्हणजे कडुलिंबाची 21 पानं आणि सुट्टे पैसे ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवावे. असं जर आपण केलं तर संपत्ती उत्तरोत्तर वाढत राहते असंही धर्मशास्त्र सांगतं. म्हणून हा उपाय निश्चित करावा. त्यानंतर ती कडुलिंबाची पानं आपण जर धान्यामध्ये घातली तर धान्यालाही बरकत येते असंही धर्मशास्त्राचं मत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गोडाचा नैवेद्य भगवंताला दाखवावा, जेणेकरून भगवंताची प्रसन्नता आपल्याला प्राप्त होईल.
आणखी एक नैवेद्य त्या दिवशी भगवंताला दाखवावा, तो म्हणजे भगवंताच्या नामाचाच नैवेद्य, कारण त्याच्यासारखं गोड जगामध्ये दुसरं काही नाहीये. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, म्हणून खूप नामस्मरण त्या दिवशी करावं. आणि सर्व ज्येष्ठांना, आपल्या सद्गुरुदेव भगवंतांना आणि ब्राह्मणांना दान दक्षिणा द्यावी. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी गूळ आणि लाल वस्त्र दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून धर्मशास्त्राचे हे नियम आपल्यासारख्या सामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे आहेत. धर्मशास्त्र आणि भक्तिशास्त्र याची सांगड घालत आपल्याला पुढे चालायचं आहे, कारण भक्ती प्रतिष्ठित होते ती धर्मावरच प्रतिष्ठित होते. म्हणून गुढी प्रत्येक हिंदू धर्मीयांनी निश्चित उभी करायची आहे. फार पूर्वीपासून परंपरेनं चालत आलेला हा अतिशय सुंदर असा सण आहे. प्रभू रामाच्या विजयध्वजाचं प्रतीक म्हणजे गुढी आहे. म्हणून गुढीबद्दल कोणतीही शंका मनामध्ये न बाळगता निश्चितत्वानं गुढी उभी करण्यात यावी. नवसंवत्सरामध्ये सर्व विकार त्यागून भक्तीचा प्रादुर्भाव आपल्या अंतःकरणामध्ये व्हावा आणि आपला gudhipadwa हा निश्चितच मंगलमय व्हावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीकृष्ण.